देशभक्ती देशप्रेम संचारले आज चराचरात. देशभक्ती देशप्रेम संचारले आज चराचरात. भारत मातेला वंदन करून करते मी माझ्या भाषणाला सुरुवात. भारत मातेला वंदन करून करते मी माझ्या भाषणाला सुरुवात. आज प्रजासत्ताक दिन आला. आज प्रजासत्ताक दिन आला, प्रत्येकास आनंद झाला. आज तिरंगा झेंडा अभिमानाने फडकला. देशभक्तीच्या रंगात सारा देश रंगला. देशभक्तीच्या रंगात सारा देश रंगला. सूर्याप्रमाणे तेज दिसणारे व्यासपीठ, चंद्राप्रमाणे शीतल छाया देणारे परीक्षक आणि चांदण्याप्रमाणे चमकणाऱ्या माझ्या मित्र मैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव ममता सुनील राठोड. मी वर्ग सातवी शिकते. आज 26 जानेवारी. या निमित्ताने आज आपण इथे जमलो आहोत. सर्वांना सर्वप्रथम प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, हा दिवस म्हणजे हा दिवस आपला राष्ट्रध्वज फडकवण्याचा किंवा परेड पाहण्याचा दिवस नाही, तर आपला भारत देश इतिहासाची, संविधानाची आणि बलिदानाची, गौरवाची आठवण करून देणारा हा आपला पवित्र उत्सव आहे. ना पूछो जमाने से कि क्या हमारी कहानी है. ना पूछो जमाने से कि क्या हमारी कहानी है. हमारी पहचान तो ये है कि हम हिंदुस्तानी है. हमारी पहचान तो यही है कि हम हिंदुस्तानी है. 26 जानेवारी 1950 रोजी आपल्या भारताने संविधान स्वीकारून एक स्वातंत्र्य, धर्मनिरपेक्ष, लोकशाही प्रजासत्ताक राष्ट्र म्हणून जगासमोर उभे केले, जगासमोर उभे केले. आजचा दिवस म्हणजे स्वातंत्र्याच्या संघर्षात हजारो वीरांना वंदन करण्याचा दिवस आहे. भगतसिंग, राजगुरू, सुखदेव, महात्मा गांधी, महात्मा फुले या असंख्य व्यक्तींच्या कर्तृत्वामुळे आपण हा प्रजासत्ताक दिन साजरा करू शकतो, साजरा करू शकतो. 26 जानेवारी 1950 रोजी आपल्या भारताने राजघटना स्वीकारली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी खरंच संविधान लिहिले आणि मला आपल्याला खरंच सोन्यासारखा दिवस म्हणावा लागेल. म्हणूनच म्हणते, चला करूया संविधानाचा आदर, चला करूया संविधानाचा आदर. ज्याने दिला आपल्याला जगण्याचा, शिकण्याचा अधिकार, ज्याने दिला आपल्याला जगण्याचा, शिकण्याचा अधिकार. इस तिरंगे की शान को इन्हें बढ़ाना आता है. इस तिरंगे की शान को इन्हें बढ़ाना आता है. जो गलत नजर नजर उठाए मेरे वतन पर तो उसे झुकाना आता है. जो गलत नजर उठाए मेरे वतन पर तो उसे झुकाना आता है. और ये हिंदुस्तान की बेटी है साहब, और ये हिंदुस्तान की बेटी है साहब. इन चूड़े वालों हाथों को भी हथियार उठाना आता है. इन चूड़े वालों हाथों को भी हथियार उठाना आता है. मित्रांनो, आपला भारत देश जरी आगळा वेगळा असला तरी मला आपला भारत देश फार आवडतो. आपला 15 ऑगस्ट 1947 रोजी आपल्याला भारताला स्वातंत्र्य मिळाले असेल तरी त्या त्या दिवसाला आकार देणारा दिवस म्हणजे 26 जानेवारी. धन्यवाद.